सोलापूरचा पाणी प्रश्न नव्या वर्षात तरी सुटणार का? बिहार, झारखंड आदी परराज्यातील कुशल कामगार दिवाळी उत्सव, छटपूजा आणि महापालिका व जिल्हा प्रशासनातील कर्मचारी निवडणुकांमध्ये अडकल्याने समांतर जलवाहिनीचे काम 1.5 महिने रखडले. त्यामुळे नोव्हेंबरऐवजी आता समांतर जलवाहिनीच्या पूर्णत्वासाठी जानेवारीचा मुहूर्त लागणार आहे. सोलापूर शहरवासियांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न समांतर जलवाहिनीने बऱ्यापैकी मार्गी लागणार आहे. 2014 पासून प्रलंबित असलेले समांतर जलवाहिनीचे 838 कोटींचे प्रकल्प शेवटच्या टप्प्यात आहेत. जून 2023 मध्ये या कामाला सुरुवात केली होती. 30 नोव्हेंबरपर्यंत कामाची मुदत होती. पाकणी, हिवरे आदी 3 ठिकाणी असलेले वन विभागाच्या जमिनीचा विषय वरिष्ठ स्तरावरून मार्गी लावले. ठेंबुर्णी येथील ग्रामपंचायतीने जलवाहिनी टाकण्याला विरोध केला. त्यामुळे गावाबाहेरून शेतकऱ्यांचे जमीन भूसंपादन करून जलवाहिनी टाकण्याची वेळ आली. त्यासाठी त्या जागेचा सर्वे, मोबदला आदी गोष्टी निश्चित झाल्या. दरम्यान निवडणुका लागल्या आणि जिल्हा प्रशासनाची सर्व यंत्रणा निवडणुकीच्या कामाला लागली. त्यावेळी ठेंबुर्णी येथील 1800 मीटर अंतराचे भूसंपादन राहिले. त्याचबरोबर उजनी धरण परिसरातील जॅकवेलचे काम करणारे कुशल कामगार हे बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश आदी ठिकाणचे आहेत. दिवाळी, त्यानंतर छटपूजा आणि निवडणुका यामुळे मजूरही लवकर परतले नाहीत. या कालावधीत छोट्या मोठ्या जोडण्या आदी तांत्रिक कामे पूर्ण झाली आहेत. समांतर जलवाहिनीचे काम पूर्णत्वासाठी नवीन वर्षाचा मुहूर्त लागणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना आता आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे.